दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानं बुधवारी नऊ एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता सोलापुरातील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे आणि त्या मोर्चाचा समारोप जेल भरो आंदोलनात करण्यात येणार आहे, अशी माहिती भारत मुक्ती मोर्चाचे ॲडव्होकेट योगेश सिदगणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. निवडणुकीमध्ये ईव्हीएम मशीन रद्द करून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात, ओबीसी जाती आधारित जनगणना करण्याच्या समर्थनार्थ सरकारनं पावलं उचलावीत, आर एस एस आणि बीजेपीच्या माध्यमातून मूल निवासी बहुजन समाजातील महापुरुषांचा करण्यात येत असलेला अपमान ताबडतोब थांबवावा, महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून काढून बौद्धांकडे सुपूर्द करावं, यासह विविध मागण्यांकरिता हा मोर्चा काढण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली.
भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा व विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून येत्या नऊ एप्रिल रोजी देशव्यापी जेल भरो आंदोलन होणार आहे. त्या अनुषंगाने आज पत्रकार परिषद आपण इथं घेत आहोत. त्या जेल भरोचे विषय आहेत, जेल भरो आंदोलनाचे जी ईव्हीएम मशीन आहे ती ईव्हीएम मशीन बंद झाली पाहिजे आणि बॅलेट पेपरनुसार निवडणुका झाली पाहिजे, एक नंबरचा विषय आहे. आणि ओबीसी सह S C S T O B C N T D N T V J N T आणि मायनॉरिटीमधील सर्व धर्मातील समूहाचे जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि त्यांना लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांचं प्रतिनिधित्व म्हणजे रिझर्वेशन आरक्षण देण्यात आलं पाहिजे. तिसरा आहे, आर एस एस आणि बीजेपी सरकारच्या माध्यमातून वारंवार महापुरुषांची जाणीवपूर्वक बदनामी केली जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असेल, मोहम्मद पैगंबर साहेब असतील त्यांची असेल, या सर्व महापुरुषांची वारंवार बदनामी केली जात आहे, त्या विरोधात आहे. व जे बिहार येथे बोधगया आहे त्या बोधगयाचं जे महाबोधी महाविहार आहे ते सध्या ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, ते बुद्धिस्ट लोकांच्या ताब्यात दिलं पाहिजे. जर इस्लाम धर्म किंवा मस्जिद असेल तिथं ते उपासक कोण असतात, मुस्लिम धर्माचे असतात, ख्रिश्चन असेल ख्रिश्चन असतात. मग बुद्धिस्ट धर्म सेंटर असेल जिथं बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाली तिथं ब्राह्मणांचं काय काम आहे, बुद्धिस्ट लोकांकडे दिलं पाहिजे ते. त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ते एक देखील विषय आहे. आणि जे इतर सोलापूर शहरामधले जिल्ह्यामधले विषय असतील, राष्ट्रीय स्तरावरचे मुद्दे असतील, त्यामध्ये वक्फ बोर्डचा विषय आहे. मोठ्या प्रमाणात जे धार्मिक ध्रुवीकरण केलं जात आहे, धार्मिक दंगली भडकवण्याचं काम केलं जात आहे, त्या अनुषंगाने ते देखील विषय आहे. तर या अनुषंगाने ह्या विषयावर सोलापूरमध्ये सात तारखेला संध्याकाळी चार वाजता अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत रॅली होईल. मग तिथं सर्व लोक जे जिल्ह्यातून, तालुक्यातून व शहरातून जे लोक येतील ते अरेस्ट होतील सगळे, म्हणजे जेल भरो आंदोलनाचं स्वरूप असणार आहे.
नऊ तारखेला.
नऊ तारखेला ना?
हा, नऊ तारखेला संध्याकाळी चार चार ते सात साडेसातच्या दरम्यान.
या प्रसंगी ॲडव्होकेट योगेश शिदगणे यांच्यासह अभिषेक शिंदे, फारुख शेख, ॲडव्होकेट सैपन शेख आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.